नमस्कार मंडळी, चला मंदिरात. कसे आहात तुम्ही? श्रावणी सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, मंदिरात चालले आहे. घरी पूजा वगैरे झालेली आहे, आता मंदिरात जाते. रस्त्यानं सगळे लोक चाललेले आहेत. कोण नाही कोण ओळखीचं भेटतेच मंदिरात. तुम्ही कसे आहात? श्रावणी सोमवार उपवास आहे का? माझा उपवास आहे सोमवारी. सोमवार आहे, मस्त वाटतंय ना श्रावणी सोमवारी. नवीन नवीन भाज्या वगैरे आलेत बाजारात, पण बघून आले मी आता. रानटी भाज्या वगैरे खा, मस्तपैकी छान वाटतात खायला. रानटी भाज्या खायला मस्त वाटतात.
मेरे पीछे और मैं
मंदिरात फोन अलाउड नाही आहे, स्विच ऑफ करून जावं लागतं. तर तुम्हाला दर्शन काय मी देऊ शकत नाही महादेवाचे. तुम्ही तुमच्या जवळच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. सोमवार आहे, मस्त वाटते आज, प्रसन्न वाटते. सकाळी आम्ही लवकर उठलेलो आज. मुंबईत लवकर उठत नाही आम्ही, सात आठ वाजता उठतो. आज खूप लवकर उठून मस्त पूजा बिजा घरातली झाली, छान वाटलं पूजा वगैरे झाल्यानंतर. रात्री आम्हाला एक दोन वाजता झोपायला, त्याच्यामुळे सकाळी उठायला होत नाही. पण आज सकाळी आम्ही उठलो, मस्त वाटलं, छान वाटलं. हे बघा, आता मंदिर आलेलं आहे, त्याच्यामुळे मला फोन स्विच ऑफ करावा लागेल. गर्दी खूप दिसते मंदिरात. हर हर महादेव.